जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शनबारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सांगोला विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आमदार शहाजीबापू पाटील यांच्या प्रचारार्थ आज सांगोला येथील सदानंद मल्टीपर्पज हॉल येथे केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांच्या उपस्थितीत प्रचार सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आरपीआयचे आठवले गटाचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे, युवक आघाडीचे अध्यक्ष कीर्तिपाल सर्वगोड यांच्यासह सांगोला तालुक्यातील व सोलापूर जिल्ह्यातील आरपीआयचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच आमदार शहाजीबापू पाटील समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सभेच्या सुरुवातीस मंत्री रामदास आठवले यांनी आपल्या नेहमीच्या शैलीत भाषणास सुरुवात केल्यानं उपस्थितांकडून मोठी दाद मिळाली. तर माध्यमांशी बोलताना पहा काय म्हणाले रामदास आठवले.
शिवरायांची आणि बाबासाहेब आंबेडकरांची आन. या तुम्ही शिवरायांची आणि बाबासाहेब आंबेडकरांची आन आणि निवडून द्या शहाजी बापूंचं तरुण जवान. महाविकास आघाडीवर लावा तुम्ही बॅन, महाविकास आघाडीवर लावा तुम्ही बॅन आणि वाढवा तुम्ही माझ्या बाबांच्या संविधानाची शान. बापूंना निवडून देण्यासाठी जय भीम तर आहे माझ्या गाठीशी, जय भीम आहे माझ्या गाठीशी, मग मी का राहणार नाही बाबून बापूंच्या पाठीशी. तर आज इथे शहाजी बापूंच्या प्रचाराच्या निमित्तानं ज्या शहाजी बापूंनी या भागाचा विकास केलेला आहे, गावागावाशी त्यांनी आपले संबंध जोडलेले आहेत, जवळजवळ शंभर कोटी रुपये त्यांनी या भागासाठी आणलेले आहेत. बारा कोटी रुपये जे आहेत ते आपल्या दलित समाजाच्या बौद्धविहार आहेत, काही रस्ते आहेत, त्याच्यासाठी त्यांनी खर्च केलेली आहे. आणि शहाजी बापू म्हटलं की चळवळीमधला नेता, जबरदस्त अशा पद्धतीची भाषणशैली असणारा नेता, विधानसभेमध्ये आपल्या मतदारसंघाची बाजू खंबीरपणे मांडणारा नेता, मराठा समाजाचा असले असला तरी सुद्धा बाबासाहेबांच्या बद्दल प्रचंड प्रेम ठेवणारे बापू. आणि शहाजी बापूंचं नाव या तालुक्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. शहाजी बापूंनी अनेक वेळेला टक्कर दिली, काही वेळेला शहाजी बापू निवडून आले. आणि मला आठवतंय की शहाजी बापू हे आपल्या दलित कार्यकर्त्यांच्या बद्दल, आर पी आयच्या कार्यकर्त्यांच्या संबंधामध्ये प्रचंड अशा पद्धतीचं प्रेम ठेवणारे शहाजी बापू आहेत. त्यांच्या बंधूंचा आणि माझा संबंध अत्यंत चांगला होता, ते आज आपल्यामध्ये नाही. अनेक वेळेला इथं सांगोल्यामध्ये त्यांच्या ऑफिसमध्ये आलो. दोन वेळेला या भागाचा खासदार म्हणून राहण्याची संधी मला मिळाली. मी शिर्डीला गेलो नसतो तर कदाचित तिसऱ्या वेळेला सुद्धा माढा लोकसभेतून निवडून आलो असतो. पण का कुणास ठाऊक मला वाटलं की शिर्डीमध्ये जाऊन आपण निवडून यावं. निवडणुकीमध्ये जय पराजय असतो, पण चळवळीशी संबंध ठेवणारे आम्ही लोक आहोत. आमचे राजाभाऊ सर्वदे गेले अनेक वर्षांपासून शहात्तरपासून माझ्या पाठीशी आहेत, माझ्यासोबत आहेत. सुनील सर्वगोड माझ्यासोबत आहे. राजू वाघमारे हे शिवसेनेचे प्रवक्ते आहेत, ते बौद्ध समाजाचे आहेत, नायगावच्या बेडीची चाळीमध्ये राहणारे आहेत. त्यांचे वडील हे आपल्या आर पी आयमध्ये अनेक वर्ष होते आणि आजही आहेत. दयानंद मोहितेजी माझ्यासोबत होते, आपले राष्ट्रीय ऑफिस सेक्रेटरी होते, ते त्यांचे जवळचे नातेवाईक, ते सुद्धा माझ्यासोबत अनेक वर्ष राहिले. या ठिकाणी चेतन सिंग केदार यांच्याकडे मी जेवायला सुद्धा पूर्वीच्या काळामध्ये गेलो होतो. सुरुवातीला सांगोला तालुक्याचे अध्यक्ष होते, आता त्यांना बीजेपीचं जिल्हा अध्यक्षपद मिळालेलं आहे.
दादासाहेब लवटे हे शिवसेनेचे. घ्या लवकर लवकर घ्या. चला विचारा एक दोन प्रश्न फक्त, जास्त नको.
काय नाही, सध्या बॅग तपासणीवर बराच जोर आहे. बॅग तपासल्या जात आहेत, त्याच्यावरनं उद्धव ठाकरे नाराज आहेत.
हां,
आपली तपासली का बॅग?
मला वाटतं की जे नेते फिरतायत गाड्यातून, हेलिकॉप्टरमधून, विमानातून, त्यांचं चेकिंग करण्याचा अधिकार इलेक्शन कमिशनला आहे आणि त्याचा सरकारशी काय संबंध अजिबात नाही आहे. केंद्र सरकारचा संबंध नाही, राज्य सरकारचा संबंध नाही आहे. देवेंद्र फडणवीस यांची बॅग चेक केलेली होती. मी परवा ला लातूरमध्ये गेल्यानंतर माझी बॅग चेक केलेली होती, पण त्याच्यामध्ये काही सापडलं नाही. म्हणजे माझी बॅग चेक करून काही मिळणार नाही आहे. आणि मी आज येताना माझी इथे आता हेलिकॉप्टर उतरल्यानंतरही माझे चेकिंग काही केलेलं आहे. त्यामुळं इथं राजकारण करण्याची आवश्यकता अजिबात नाही आहे. मुद्दाम काय उद्धव ठाकरेंचं हेलिकॉप्टर चेक केलेलं आहे असं अजिबात नाही आहे. तो इलेक्शन कमिशनला पूर्ण अधिकार आहे.
शरद पवार अ, छगन भुजबळांबाबत बोललेत की दोन हजार चार साली त्यांना का केलं नाही, मग वीस वर्षानंतर हे स्टेटमेंट केलं जाते, का वाटतं नक्की शरद पवारांना?
नाही, ठीक आहे. पवार साहेबांनी स्टेटमेंट केलं असेल. आता छगन भुजबळ हे माळी समाजाचे आहेत, ओबीसी समाजाचे नेते आहेत, त्यांच्यासाठी संघर्ष करतायत. आणि आता कुणी काय बोलायचा प्रत्येकाला अधिकार आहे. पवार साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत, सिनियर नेते आहेत. ते जरी काही छगन भुजबळ यांच्याबरोबर बोललेले असलेही तरी छगन भुजबळ हे ताकदीनं उभा राहणार अशा पद्धतीचा नेता आहे आणि ते आज आमच्या महायुतीसोबत आहेत. चला
सोलापूरला दिलं नाही तिकीट लोकसभेला, आता पण जागा दिली नाहीत. कुठं तर आपले जे आहेत फळीतले, दुसऱ्या फळीतले का जे आहेत नेते, त्यांना न्याय मिळेल का?
आता आता एक तर जागा मिळायला हव्या होत्या, पण ते तीन मोठे मित्र एकत्र आल्यामुळं आम्हाला जागा मिळाल्या नाही आहेत. पण नक्की या निवडणूक संपल्यानंतर आपल्याला एम एल सी, मंत्रिपद, दोन तीन महामंडळाची चेअरमनपदं, त्यानंतर इतर काय महामंडळाची डायरेक्टरपदं आहेत, जिल्हा परिषद, महापालिका आहे, त्याच्यामध्ये जागा आणि कॉप्शन देण्याचं मान्य केलेलं आहे. त्यामुळं माझ्या कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे ही माझी भूमिका आहे आणि नक्की त्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
ओके.